नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. या मालिकेमध्ये आता नवीन अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. टीव्ही मालिका आणि चित्रपटांच्या माध्यमातून मराठी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री निर्मिती सावंत पुन्हा एकदा पुनरागमन करणार आहे. झी मराठीने एक व्हिडिओ शेअर केलाय, त्यामुळे याबाबतची चर्चा सुरू झाली आहे. मात्र झी मराठीने संबंधित अभिनेत्रीचा चेहरा स्पष्टपणे दाखवलेला नाही. मात्र हा व्हिडिओ शेअर करताना झी मराठीने कोणीतरी खास येतंय, तुम्ही ओळखला का यांना? कोणत्या मालिकेत येत असेल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमधून सांगा, असं कॅप्शन दिलं आहे. चाहत्यांनी हा व्हिडिओ निर्मिती सावंत यांचा असल्याचा अंदाज लावलाय. तर झी मराठीवर येत्या 27 जुलैपासून पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेचा महासंगम होणार आहे. या महासंगमात अहिल्या आणि लक्ष्मीला भेटायला पद्मावती येते, म्हणजेच निर्मिती सावंत यांची लक्ष्मी निवास मालिकेत एंट्री होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही त्यांना पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.